ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पेणमधील नवख्या वकिलांनी प्रख्यात वकील उज्ज्वल निकम यांचा पराभव करणे ही आश्चर्यकारक गोष्ट आहे. हा निकाल आरोपींच्या बाजूने लागल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. या प्रकरणी रोहा शहरासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात या घटनेबाबत संताप व्यक्त केला जात आहे. खरे मुख्य आरोपी लपवून आदिवासी तरुणांना पुढे करण्यात आले आणि राजकीय हस्तक्षेपामुळे खऱ्या गुन्हेगारांना वाचवण्यात आले, असा गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. या निर्णयामुळे पीडितेच्या कुटुंबावर अन्याय झाला अशी भावना नागरिकांमध्ये आहे. पुराव्यांची पडताळणी, साक्षीदारांचे जबाब आणि डीएनए चाचण्या यात गंभीर त्रुटी आढळल्या. पोलिसांनी 7 आदिवासी तरुणांना ताब्यात घेतले, पण ठोस पुरावे गोळा करण्यात ते अपयश ठरले. पोलिसांनी जाणीवपूर्वक तपास ढिसाळ ठेवला आणि खऱ्या आरोपीला कदाचित प्रभावशाली व्यक्तीला वाचवण्यासाठी आदिवासी तरुणांना अडचणीत टाकले, असा सकल मराठा समाज आणि गावकऱ्यांनी आरोप केला आहे. याशिवाय पोलीस आणि राजकीय नेत्यांनी मिळून हा कट रचला आणि पुरावे नष्ट केले आहेत, असाही गावकऱ्यांनी दावा केला आहे. आज रोहा शहरात पीडित मुलींच्या कुटुंबासह तालुक्यातील सकल मराठा समाजाकडून या घटनेसंदर्भात आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी आरोपीला फाशी झाली पाहिजे अशा घोषणा देत महिलांनी संताप व्यक्त केला आहे. या जन आक्रोश मोर्चात असंख्य नागरिक सहभागी झाले होते. महिलांनी देखील संतापाची भावना व्यक्त करत या प्रकरणात पीडित मुलीला योग्य न्याय मिळावा अशी सरकारकडे मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकरणावर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी हे प्रकरण न्यायालयीन असल्याने आम्हाला यावर काही जास्त भाष्य करणे किंवा बोलणं बंधनकारक आहे, परंतु आम्ही सदर कुटुंबाला न्याय देण्याकरिता उच्च न्यायालयात लवकरात लवकर अपील दाखल करणार आहोत. पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला न्याय देण्याकरता आम्ही सर्वच कटिबद्ध असून मी या कुटुंबासोबत आहे, असे सांगितले आहे.